रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. सत्य घटनेवर आधारित एक कथा सादर करते आहे. शीर्षक आहे माणुसकी. व्हॉट्सॲपवर आलेली ही पोस्ट आहे. या कथेच्या लेखकाचं नाव माहीत नाही. अभिवाचक नेहा पुजारी. कथा माणुसकी. रात्री बराच वेळ झाला होता. देवगडला जाणारी शेवटची बस वेळ होऊनही सुटत नव्हती. बस स्थानक तसं संपूर्ण रिकामं झालं होतं. उगीच 2-4 प्रवासी इकडे तिकडे रेंगाळत होते. देवगडला जाणाऱ्या बसमधले सगळे प्रवासी बस सुटण्याची वाट पाहत होते. तेवढ्यात एकाने निरोप आणला की बसचं एक चाक पंक्चर आहे, ते काढलं की गाडी सुटेल. बस निघाली तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. जवळजवळ सगळेच प्रवासी देवगडला जाणारे होते. एका हातात बोचकं धरून बसलेल्या म्हातारीजवळ कंडक्टर तिकीट द्यायला आला. तिनं रस्त्यावर कातवन फाटा असलेल्या आणि तिथून 3-4 किलोमीटर आत असलेल्या गावाचं तिकीट मागितलं. बस कंडक्टर विचारात पडला. या म्हातारीचं वय झालेलं, एकटीच उतरणारी, पावसाळ्याची गर्द अंधारी रात्र, ही म्हातारी घरी कशी पोहोचेल? तो थोडासा म्हातारीवर रागवलाच. अगं बाई, तू एकटी, तुला नीट दिसत नाही, चालता येत नाही, एवढा उशीर का केला? लवकर उजेडात निघून जायचं ना. म्हातारीला नीट ऐकू पण येत नव्हतं. तिनं काहीतरी उत्तर दिलं. कंडक्टरनं तिला त्या गावाचं तिकीट दिलं आणि आपल्या जागेवर येऊन बसला. इतर प्रवासी पेंगुळले होते. ड्रायव्हरने दिवे बंद केले. कंडक्टर मात्र म्हातारीचा विचार करत होता. त्या फाट्यावर तर आपण तिला उतरून देऊ, पण धड चालता न येणारी, व्यवस्थित रस्ता न दिसणारी ही म्हातारी 3-4 किलोमीटर या पाणी पावसाच्या दिवसात कशी घरी पोहोचेल? रस्ता खाचखळग्यांनी खड्ड्यांनी भरलेला, मध्ये एखादा नाला वाहत असेल तर? कुत्रं किंवा एखाद्या प्राण्यानं या म्हातारीवर एकटी पाहून हल्ला केला तर? तेवढ्यात म्हातारी उतरणार होती त्या गावचा फाटा आला. कंडक्टरने घंटी वाजवली. चालकाने बस थांबवली. कंडक्टर उठला. आजीबाईचं बोचकं एका हातात आणि दुसऱ्या हातात तिचं बोखोटं धरून तिला गाडीतून खाली उतरायला त्यानं मदत केली. थोडा त्रागाही केला. बाहेर डोळ्यांना काही म्हणता काही दिसत नव्हतं. त्यानं तिचं बोचकं डोक्यावर घेतलं आणि म्हातारीचं परत बोखोटं धरून चालायला लागला. तो एकाच विचाराने की म्हातारीला एकटं न सोडता घरापर्यंत सुरक्षित पोहोचवायचं. म्हातारीला नवल वाटलं. शक्य तेवढं तीही त्याच्या पावलाबरोबर पाऊल टाकू लागली.
इकडे बस ड्रायव्हर आणि प्रवाशांची कावकाव सुरू झाली. 15 मिनिटं तरी झाली असतील, हा कंडक्टर गेला कुठे? ड्रायव्हरने बस खाली उतरून बसला फेरी मारली. हा माणूस चक्कर बिक्कर येऊन पडला की काय? नंतर त्याच्या लक्षात आलं, तो त्या म्हातारीला सोडायला गेला असणार. त्याचा अगदी संताप झाला. इतर प्रवासीही संताप व्यक्त करू लागले. अशा निर्जन स्थळी बस सोडून हा कुठं निघून गेला? काही जण म्हणाले, चला हो, त्याला राहू द्या. इकडे म्हातारीने त्या कंडक्टरला विचारले, बा, तुझं नाव काय रे? तुला काय करायचं आजी माझ्या नावाशी? मी महादू वेंगुर्लेकर. कोणत्या डेपोमध्ये हाईस? मालवण. मुलं बाळं? हायत 2. तेवढ्यात आजीचं पडक्या अवस्थेतलं जीर्ण घर आलं. 2-4 कुत्री भुंकत पळाली. कंडक्टरला म्हातारीने कुलपाची किल्ली दिली. त्यानं कुलूप उघडून दिलं आणि तसाच धावत पळत बसच्या दिशेने माघारी पळाला. ती म्हातारी त्या घरात आणि गावात एकटी राहत होती. तिला जवळचं म्हणून कोणीच नातेवाईक नव्हते. तिच्यावर प्रेम करणारे, चौकशी करणारे, काळजी करणारे असे कोणी नव्हते. तीही फारशी कोणाच्या जवळ जात नसे. कोणी जवळ येण्याचा प्रयत्न केला की तिला वाटायचं, हा माणूस स्वार्थी आहे, याचा माझ्या इस्टेटीवर डोळा आहे. वयोमानानुसार तिला तसं वाटणं स्वाभाविक होतं. गावालगतच ज्याला ग्रामीण भाषेत पांढरी म्हणतात तसे 4 बिघा शेताचे तुकडे तिच्या मालकीचे होते. ते दरवर्षी कोणाला तरी पेरायला देऊन त्या मोबदल्यात पैसे घेऊन ती आपला उदरनिर्वाह करायची. एक दिवस म्हातारी थोडी जास्तच आजारी पडली. तिनं गावचे सरपंच आणि ग्रामसेवक यांना बोलावणं पाठवलं. त्यांनाही म्हातारीनं असं अचानक का बोलावलं म्हणून नवल वाटलं. ते घरी आले. म्हातारी उठून बसली. त्यांना म्हणाली, दादा, कागद काढा. हे 2-2.5 तोळे सोनं, माझी पांढरी आणि हे घर महादू वेंगुर्लेकर कंडक्टर याच्या नावावर लिहून द्या आणि हे 20,000 रुपये जमवलेत, त्यातून मी मेल्यावर क्रियाकर्म करा. मी आता जास्त दिवस काही जगणार नाही. सरपंच, ग्रामसेवक अबोल झाले. काय भानगड आहे? कोण हा महादू वेंगुर्लेकर कंडक्टर? त्याला सगळं म्हातारी का देतीये? असेल नातं काहीतरी असेल, असा विचार करून त्यांनी म्हातारीचा निरोप घेतला. 2-3 दिवसात म्हातारी वारली.
सरपंच आणि ग्रामसेवकानं तिनं सांगितल्याप्रमाणे सर्व क्रियाकर्म पार पाडलं. सगळं आटोपल्यावर मग त्यांनी महादू वेंगुर्लेकर कंडक्टरचा मालवण बस स्थानकावर शोध घेतला. त्याला भेटून सगळा वृत्तांत सांगितला. साधारण वर्षभरापूर्वीचाच बसमध्ये घडलेला प्रकार असल्यामुळे त्यालाही ते सगळं आठवलं. म्हातारीनं त्याच्यासाठी केलेलं ऐकून तर त्याला रडूच कोसळलं. त्याने ती सगळी घटना सरपंच आणि ग्रामसेवकाला सांगितली. त्यांना खूप आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला. त्यांनी कंडक्टरला ठरल्या तारखेला त्या गावी येण्याचं आमंत्रण दिलं. कंडक्टर महादू वेंगुर्लेकर गावात आले तर शेकडो ग्रामस्थ जमलेले. सरपंचाने त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घातला. वाजत गाजत त्याला गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयात नेलं. सगळेजण तिथं जमल्यावर तो शेताचा आणि घराचा नावावर करण्याचा कागद आणि म्हातारीने दिलेले 2.5 तोळे सोने त्याच्यासमोर ठेवले. महादू वेंगुर्लेकरच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. मी केलेल्या एका छोट्याशा मदतीची म्हातारी एवढी मोठी किंमत देऊन गेली. त्याला काहीच सुचत नव्हतं. बाजूलाच मुलांचा गलका त्याला ऐकू येत होता. त्यानं विचारलं, इथं हायस्कूल भरतं का? सरपंच म्हणाले, हो. शाळेला स्वतःची जागा आणि इमारत नाही, त्यामुळं कातवन ग्रामपंचायतीच्या मालकीच्या या तोडक्या मोडक्या खोल्यांमध्ये भरतात वर्ग. कंडक्टर म्हणाला, का? गावठाणाची जागा किंवा जवळपासच्या एखाद्या शेताचा तुकडा नाही का कोणी देत शाळेसाठी? सरपंच म्हणाले, गावठाणाची जागा नाहीच आणि शेत द्यायला कोणीच तयार होत नाही. कंडक्टर महादू वेंगुर्लेकर ताडकन खुर्चीवरून उठले आणि टेबलावरचा शेताचा कागद सरपंचाला देत म्हणाले, हे घ्या, शाळा बांधण्यासाठी शेत, हे घर पण विक्री करा, त्यातून येणारे पैसे बांधकामाला वापरा आणि हे सोनं विकून शाळेला छान दरवाजा बांधा आणि त्यावर म्हातारीचं नाव टाका. टाळ्यांचा कडकडाट झाला. सरपंच आणि ग्रामस्थ अगदी भारावून गेले. अहो, दरवाजालाच काय, हायस्कूलला म्हातारीचं नाव देऊ. कंडक्टर महादू वेंगुर्लेकर याने त्यांचे आभार मानले आणि निरोप घेतला. त्याच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे सारा गाव बघतच राहिला. झोळी फाटकी असून सुद्धा गावाचे सारे काही तो गावालाच देऊन गेला होता आणि एक प्रकारे त्या म्हातारीच्या नावाला अमर करून गेला होता. एखाद्याला केलेली छोटी मोठी मदत कधीही वाया जात नाही, त्याच्या काळजात ती घर करून जाते. समोरचा कृतघ्न झाला तरी चालेल, पण आपण मदत करण्याचा स्वभाव कधी सोडू नये.
व्हॉट्सॲपवर आलेली ही पोस्ट, लेखकाचं नाव माहीत नाही. कथेचं सगळं श्रेय त्या माहीत नसलेल्या लेखकाला. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असे सुंदर विचार असणाऱ्या आणखी कथा, लेख ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, Subscribe करा. धन्यवाद.